तर त्याचं नाव घेऊन आपल्या जिभेला अपवित्र करण्यापेक्षा आपण आपल्या राजाचा जय जयकार करावा. श्री मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. श्री मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. जय जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, आपण सगळ्यांनी खाली बसून घ्या. अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगतो, सर्वांनी खाली बसून घ्या. व्यासपीठावर सगळ्यांनी खाली यावं. वरती सगळ्यांनाच येण्याची इच्छा होईल अशा वेळी आपण सगळ्यांना सांगणं योग्य वाटणार नाही. मित्रांनो,
आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? जय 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 भवानी! जय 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 भवानी!
वा, प्रचंड उत्साह. अनेक सभा महाराष्ट्रामध्ये श्री मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत फिरताना मी बघितल्या, परंतु हा उत्साह दुसऱ्या कुठेच पाहायला मिळालेला नाही. आपल्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. आता अवघ्या दहाच मिनिटामध्ये श्री मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचतील. मी खरं सांगू का, एक मिनिट ऐकून घ्या, सगळेजण शांत बसा. सगळ्यात जास्त राग जर कुणाचा येत असेल सभा असताना, तर आमच्यासारखी जे सूचना देतात ना, दहा मिनिटात येणार आहे, पाच मिनिटात येणार आहे, त्या लोकांचा फार राग येतो.
घोषणा द्या ना तुम्ही.
खरं की खोटं? खरं आहे की नाही? पण तरीही मी सूचना देणार, कारण आज तुम्ही अडकलेला, कारण आज तुम्ही त्या संघर्ष योद्ध्याच्या पाठीमागं उभे राहण्यासाठी आला आहात की ज्या संघर्ष योद्ध्याने परिवाराला सहा महिन्यापासून बाजूला ठेवून समाजालाच परिवार मानून मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये अत्यंत टोकाची भूमिका घेत, मित्रांनो, दोन दिवस, दोन दिवस तर सोडा, परंतु आपण या ठिकाणी एक तासापासून दोन तासापासून बसलेला आहात, तरी आपल्याला घराची ओढ लागलेली आहे.